Chhatrapati Sambhajinagar blue costume. Pratik Datkile Ahilyanagar red costume, Darshan Kamble Kolhapur blue costume. तयार राहायचं 51 किलोच्या सर्व खेळाडूंनी.
हाँ, नाम बोला ना मैंने.
रावसाहेब हिवाळे पाटील वस्ताद उर्फ तात्या यांचा या सन्मान सत्कार होतोय.
झालेल्या कुस्तीमध्ये किरण झरे बीड मुंबई.
यांचा देखील सन्मान होतोय. भारत माता कुस्ती केंद्राचे वस्ताद नवनाथ आवताडे डबल महाराष्ट्र चॅम्पियन अर्जुन आवताडे आवताडे मामा यांच्या हस्ते हा सत्कार होतोय.
चला 51 किलो विजय लोखंडे जालना, अजय महाजन जळगाव. 51 kilo Vijay Lokhande Jalna red costume, Vijay Lokhande Jalna red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume.
सत्कार Islampurwadi यांचा देखील मोबाईल दे त्यांचा,
Vijay Lokhande Jalna red costume,
यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय.
Ajay Mahajan Jalgaon blue costume. चला दोन्ही म्हणलं. Ajay Mahajan, Vijay Lokhande Jalna first call. Vijay Lokhande Jalna, Jalna coach संघ व्यवस्थापक Vijay Lokhande Jalna first call.
Akram Mulani Mumbai उपनगर रेड कास्ट्यूम चला. Rohit Kalde Beed blue costume चला.
Vijay Lokhande Jalna second call. Vijay Lokhande आहे का जालना?
Babulal Patel सुनील हजार
Vijay Lokhande Jalna second call.
Tukaram Sapkal Islampurwadi यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी सुनील दुधारे यांच्या वतीने केला जातो. त्याचबरोबर बाबुलाल वस्ताद,
Vijay Lokhande Jalna आहे का?
रसूल पटेल, महादेव दादा,
71 किलो नंतर 110 किलो वजन गटातील खेळाडूंनी तयारीला लागा.
सुवान भैया,
Pranav Raskar red costume versus Bhagwan Modge, Bhagwan Mandge Hingoli blue costume.
Babulal Patel, Mahadev Mahadev Astad Bomne.
Rajvardhan Patil Kolhapur red costume versus Omkar Shinde Pune जिल्हा blue costume.
बोलतो थांबा.
Om Thorat Dhule red costume versus Patil Kolhapur blue costume.
Sandu पैलवान Basha Vastad
Guruprasad Dubey Sangli red costume versus Vaibhav Jadhav Dharashiv blue costume.
Dudhare,
Suraj Chorge Pune शहर red costume versus
Balubhau Ghanwat या यांचा Naseeb Patel यांच्या हस्ते संपन्न होतो.
Afzar Abujar Shaikh Chhatrapati Sambhajinagar blue costume. Saksham Tapkir Pimpri Chinchwad red costume versus Rohit Ghorpade Ahilyanagar blue costume आणि Bhagwan Rice Jalgaon red costume versus Viraj Sawant Kolhapur blue costume.
Gani Vastad Padegaon गणीबाई. त्याचबरोबर Sandu Pathan sarpanch Rasulpur यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो.
110 किलोच्या खेळाडूंनी क्रमांक ए वरती तयार.
चला दादाच घ्या.
चला सांगली प्रथमेश कुराडे रेड कास्टूम,
महादेव वस्ताद महादेव पैलवान
सूरज वारुंगसे नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टूम, दोघांनी चला आतमध्ये.
यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो. अर्जुन अवताडे सांडूबाई घ्याल पुढे त्यांच्या ते एक मागे एक येतील ना मग. हा सांडू पठाण रसूलपुरा यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. त्यानंतर सुभान पहलवान आमचे सहकारी मित्र नायगाव यांचा देखील ठिकाणी सन्मान सत्कार सोहळा संपन्न होतोय. बादशाह पहलवान बादशाह पठाण, बादशाह पठाण यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान सत्कार सोहळा संपन्न होत आहे. अगदी
विजय लोखंडे जालना, कॉल.
तू आवरून घे, काय अडचण नाही. सुभान भैया
विजय लोखंडे जालना आहे का? चल लवकर. अजय महाजन, अजय महाजन.
सुभान शेख नायगाव यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो.
चालू कुस्तीनंतर साहिल जुद्रे नाशिक जिल्हा रेड कास्टूम.
मितेश पहाडिया लातूर,
रसूल पटेल, बाबूलाल पटेल दोघा मित्रांची जोडी.
साहिल.
पवन बेंद्रे सरांशी संपर्क करायचा आहे.
चालू कुस्तीनंतर साहिल जुदरे नाशिक जिल्हा red costume, Fahim Shaikh Chhatrapati Sambhajinagar blue costume, Pratik Datke Ahilyanagar red costume.
हा संपन्न. Tehre साहेब, Gajanan भाऊ तुम्ही.
मितेश पहाडिया लातूर, पवन बेंद्रे सरांशी संपर्क करायचा आहे.
जयगुरुची जोडी या ठिकाणी दोघांचा देखील सन्मान सत्कार होतो. बाबूलाल पटेल, रसूल पटेल, टेहरे साहेबांच्या हस्ते हा सत्कार. गजानन भाऊ टेहरे. त्यानंतर गणी वस्ताद यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. हो झालं, 2 मिनिटं फक्त. धन्यवाद गणी वस्ताद.
संपलेल्या कुस्तीमध्ये समर्थ लिमन पुणे शहर विजयी.
चालू कुस्तीनंतर साहिल जेदुरे नाशिक जिल्हा रेड कास्टूम.